आता बारामती शहरामध्ये देखील रुग्णवाहिकांची काय स्थिती आहे तेही जाणून घेऊयात. बारामती शहरामध्ये एकूण चार रुग्णालय आहेत आणि या चार रुग्णालयांमध्ये प्रत्येकी दोन अत्यावश्यक सेवा देणाऱ्या ॲम्ब्युलन्स परिपूर्ण असून सद्यस्थितीमध्ये ॲम्ब्युलन्सद्वारे रुग्णांना सुविधा पुरवण्यात येत आहेत. राज्यामध्ये एका बाजूला ॲम्ब्युलन्स सेवा कमी पडत असताना अत्यावश्यक सेवेचा अभाव पाहायला मिळतो आहे. मात्र बारामती शहर आणि तालुक्यामध्ये ॲम्ब्युलन्सची सेवा चांगली मिळत असल्याने रुग्णांमध्ये आणि नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. बारामती तालुक्यामध्ये दहा ठिकाणच्या प्राथमिक आरोग्य केंद्राला रुग्णवाहिका उपलब्ध आहेत. सर्व ठिकाणी रुग्णवाहिका रुग्णांना चांगल्या पद्धतीची सेवा देत असल्याचं तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मनोज खोमणे यांनी सांगितलेलं आहे.
नमस्कार, मी डॉक्टर मनोज खोमणे, तालुका आरोग्य अधिकारी बारामती. आपल्या बारामती तालुक्यामध्ये ग्रामीण भागामध्ये दहा प्राथमिक आरोग्य केंद्र कार्यरत आहेत आणि ह्या दहाची दहा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये दहा ॲम्ब्युलन्स शासनामार्फत उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. ज्यावेळेस इमर्जन्सी पेशंटसाठी लागेल त्यावेळेस आपल्याला एकशे आठची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. तर ह्या ॲम्ब्युलन्समधून आपण जे गरोदर महिला असतील किंवा लहान बालके असतील आणि किंवा ॲक्सिडेंटचे पेशंट असतील यांनाही आपण रेफर कर रेफर करतो.
मोरगावमध्ये अकरा तारखेला आमच्या पत्नीची डिलिव्हरीचं हे होत असताना, प्रसूती काळा येत असताना आम्ही मोरगावमध्ये सरकारी दवाखान्यात गेलो होतो. त्यानंतर एकशे आठ नंबरला कॉल केल्यानंतर आम्हाला अर्धा ते पाऊण तासातच एकशे आठ नंबरवरून रुग्णवाहिका मिळून आम्हाला बारामतीच्या महिला रुग्णालयात आम्हाला सोडवलं. या या बाबतीत रुग्णालयातून सरकारी सरकारी दवाखान्यात मोरगावातून आणि रुग्णवाहिका सेवा सुद्धा चांगल्या प्रकारे मिळते.
मी सध्या बारामतीमध्ये आहे. बारामतीतील रुग्णालयामध्ये ॲम्ब्युलन्सची सुविधा कशा पद्धतीने मिळते हे आपण आज जाणून घेणार आहोत. या मी बारामतीतील सिल्वर जुबली या उपरुग्णालयामध्ये या ठिकाणी समोर आहे. रुग्णवाहिका देखील या ठिकाणी असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. खऱ्या अर्थाने अनेक ठिकाणी रुग्णांना सेवा मिळत नसल्याचा अभाव देखील पाहायला मिळतो. मात्र बारामतीमध्ये शहरात जवळपास तीन रुग्णालय आहेत आणि त्या तीन रुग्णालयाला सहा रुग्णवाहिका आहेत. त्याचबरोबर बारामतीमध्ये दहा पी एस सी केंद्र आहेत, त्या ठिकाणी दहा रुग्णवाहिका आहेत. मात्र एकशे आठ ला फोन केल्यानंतर अनेक रुग्णांना जे आहे ते हे रुग्णवाहिका सेवा देत असल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. एकूणच अनेक ठिकाणी जे आहे ते रुग्णांना सेवा मिळत नाही. मात्र बारामतीमध्ये सध्या परिस्थितीला जे जो कोणी रुग्ण एकशे आठ नंबरला कॉल करेल त्याला सर्वत्र रुग्णवाहिका जे आहे ते मिळत असल्याचं आपल्याला सद्यस्थितीला तर पाहायला मिळत आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, Baramati.